कमी टायमामध्ये आणि झटपट भाजी बनवायची असेल तर ती आहे आपले पिठले. हे गावाकडे आणि सर्वात जास्त बनवले जातात. आता आजींना त्यांना कामं असतात ना, कामावरून आल्यानंतर हे असे झटपट असे पिठले बनवतात. एकदम कमी टायमामध्ये असे पिठले बनवले आहे. आजींचा साठ वर्षाचा अनुभव आहे. हा व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामध्ये काय काय वापरलेलं आहे आजींनी. नमस्कार सर्व ताईंना दादांना. आज आजी करणारे पिठले एकदम गावाकडच्या खेड्याकडच्या पारंपरिक पद्धतीने. सर्वात पहिल्यांदा आजींनी लसूणाचे पाकळ्या सोलून घेतल्या होत्या. आता या लसूण संपलेला आहे ना, हा नवा लसूण घेतलेला आहे, म्हणजे वावरातून शेतातून आणून ताजा ताजा. आणि आता या साईडला आता हिरव्या मिरच्या असतात ना, हिरव्या मिरच्या सगळ्या थोड्याशा बारीक करून घेते, जेणेकरून चव आली पाहिजे पिठल्याला. या मिरच्या अशाच टाकायच्या, फोडणी देऊन घ्यायची. मग त्याच्यानंतर डाळीचे पीठ टाकून असे पिठले खायला बाजरीच्या भाकरी संग एकदम स्वादिष्ट आणि झणझणीत होते आणि पण चव पण येते त्याला भरपूर. एकदम आजीच्या पारंपरिक पद्धतीने बघूया कसे होते हे. चुलीवरती कढई ठेवून मिरच्या आणि लसूण टाकलेला आहे आणि जवळजवळ आता पिठल्यासाठी आजी टाकताय अडीच तीन ओगळ्या तेल. तेल टाकून झाल्यानंतर इथं मसाल्याचा डबा काढूनच ठेवले त्यांनी. अर्धा चमचा किंवा एक चमचा जिरे घ्या, पण आजी इथे अंदाजानुसारच घेते. आणि अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. हे फोडणीचं काम चालू आहे आता. आणि मीठ पण टाकायचं आहे,
मला ध्यान नाही राहत मग.
मीठ पण टाकायचं आहे आपल्याला. जवळजवळ एक दीड चमचा टाका, कारण की ती चार माणसाची पिठले होणार आहे ना खाण्यासाठी. कमी टायमामध्ये बाजरीच्या भाकरी संग चव येते.
झालं का?
त्याच्यानंतर आजीने आता पिठाची बरणी खोलून ना डाळीचं पीठ घेते. एकदम आपले हरभऱ्याचं डाळीचं पीठ आहे घरचं. पातळ करणार का घट करणार आहे बघूया.
तर पाहते कसं करीते. तिथं खाली सांडलं बाबा, तिकडे मिरच्या.
आधी व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आपल्याला ते पीठ, कारण की त्या गठोळ्या असतात ना त्या पण फुटून गेल्या पाहिजे पिठाच्या. आणि इकडं पण भरपूर ज आता मिरच्या जळालेल्या आहे ना, ते आता आजी काय गडबडीत करू राहिले बघा एकदम.
अशी फोडणी द्या म्हणा.
आता हे पीठ मिक्स करून घेतलं होतं ना पाण्यामध्ये, ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर अजून पण पाणी वाढवा.
आणि ही चुलीवरची एकदम आजीच्या हाताची छान अशी भाजी होणार आहे. जिरे, तेल, मीठ, हळद, मिरच्या हिरव्या, डाळीच्या पिठामध्ये मस्तपैकी हे सर्व साहित्य मिक्स केले का खायला पण पिठल्याला चव येते नाही चुलीवरची आपली आजींचा अनुभव. आता आजी वासावरूनच बघताय ते चिकट झाले का पात, अजून थोडं वाढवू राहिले आणि थोडंसं वाढवून घेतल्यानंतर ना ते लगेचच टाकू राहिले. आणि टाकून घेतल्यानंतर ना ते सर्व खा साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे.
झालं.
चुलीवरती आजीने आता मस्तपैकी पिठले आता थोडंसं सर्व पीठ बीठ टाकून झालं आणि मिक्स करून घेतलं. आणि आता ते चांगलं जास्त ग पातळ करण्यासाठी म्हणजे म्हणजे जास्त ना आता चुलीवरती हे ठेवलं ना म्हणजे टाईम ते ऑटोमॅटिक गट होणार, पण ना आजींना पातळ करायचं कारण की चव पण आली पाहिजे आणि पातळच चांगलं लागतं का. आणि कांदा लागतो त्याच्या संग तोंडी लावायला, बाजरीची भाकर असली ना मस्त मग एकदम चव येते आपल्याला खायला पण. आणि चुलीवरती चालू राहिले. आजींचे जवळजवळ साठ वर्षाचा अनुभव आहे. एकदम छान अशी भाजी होणारी पिठल्याची आपली, पिठलेच म्हणतो आपण याला. आता ज जवळजवळ ते आपल्याला पाच दहा मिनटं चांगली चुलीवरती गरम होऊन द्यायची.
झुणका भाकर.
आणि थोडेसे शेंगे शेंगदाणे घेतलेले आहे आजींनी, पिठल्याच्या वरून टाकायचे. हे भुजल शेंगदाणे आहे आणि हे
चव येते.
मुसळ्याने ना आता बारीक करून घेत आहे. आणि चव येते शेंगदाण्याने, थोडे खरपूस लागतात म्हणजे खायला पण बरं वाटतात. आणि एक इथे आता पिठले आपले उकळू राहिले चुलीवरती. त्याच्यानंतर आता म्हणजे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आजींनी. आणि ऑलरेडी ते म्हणजे आपले ना भुजल शेंगदाणे होते ना, मग ते बारीक करून घेतले. आता ही आपली पिठल्याची भाजी होतच आली नाही. आता अशी भाजी झालेली आहे. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मला पुढच्या व्हिडिओमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.